सिंह राशीच्या लोकांना शनी महाराजांचे आशीर्वाद तुम्हाला पुढे घेऊन जाणार आहेत, पण पुढील 72 तासात तुम्हाला एक छोटीशी परीक्षा द्यावी लागेल. जर तुम्ही ती परीक्षा पार केलीत तर तुमचे नशीब सूर्यासारखे चमकणार आहे. संपूर्ण गावात तुमच्या नावाचा गजर होईल आणि तुमच्या यशाची चर्चा होईल. तुम्ही कधी स्वप्नातही विचार केला नसेल असे घडणार आहे. येणाऱ्या काही तासात तुमच्या आयुष्यात अशा घटना घडतील की ज्याने तुमचे संपूर्ण जीवन बदलून टाकतील. तुमच्यासाठी येणारे 72 तास हे खूप महत्त्वाचे असतील. हे बदल तुमच्या मनस्थितीला समाधान तर देतीलच, पण तुमच्या संपूर्ण जीवनाला नवीन दिशा देतील. आता संघर्षाचा काळ संपला आहे आणि समृद्धीचा काळ सुरू होत आहे. तुम्ही इतके दिवस ज्या यशाची वाट पाहत होता ते आता तुमच्या समोर आहे. अनेक चांगल्या गोष्टी घडतील आणि तुमच्या घरात आनंदाचे वातावरण निर्माण होईल. संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सिंह राशीच्या लोकांनो, तुमचे जीवन आता पूर्णपणे बदलणार आहे, कारण देवाने तुमच्या प्रार्थनांना उत्तर दिले आहे. तुमच्या भाग्यात प्रचंड मोठा बदल घडत आहे आणि हे परिवर्तन तुम्हाला यश आणि समृद्धीकडे घेऊन जाणार आहे. आता तुम्हाला कोणत्याही गोष्टींची चिंता करण्याची गरज नाही. देवाच्या आशीर्वादाने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होणार आहेत. त्यामुळे आनंदाने या नव्या पर्वाचे स्वागत करा आणि तुमच्या उज्ज्वल भविष्यासाठी तयार राहा. तुम्ही पूर्वी कितीही संकटांचा सामना केला असेल, पण आता काळ बदलत आहे. तुमचे कर्म आता फळ देणार आहे आणि तुमच्या यशाच्या उच्च शिखरावर पोहोचणार आहात. गेल्या काही काळात तुम्ही केलेल्या प्रार्थना देवांनी ऐकल्या आहेत. महादेव, हनुमानजी, शनिदेव महाराज <clears throat> आणि प्रभू श्रीराम यांनी तुमच्यासाठी शुभ संकेत दिले आहेत. यामुळे पुढील काही तासात तुम्हाला अनेक चांगल्या बातम्या मिळतील. तुम्ही ज्या संधीची वाट पाहत होता ती आता तुमच्या हातात येणार आहे. म्हणून कोणतीही संधी सोडू नका, कारण अशा संधी वारंवार येत नाहीत. सिंह राशीच्या लोकांनो, आपल्या जीवनात मोठा बदल घडणार आहे आणि हे संकेत देवांचे आशीर्वाद असल्याचे मानले जात आहे. येत्या 72 तासात तुमच्या आयुष्यात काही अद्भुत चमत्कार घडतील, जे तुमच्या नशिबाचे दार उघडतील. अनेक दिवसांपासून ही दिव्य शक्ती तुमच्या घराभोवती फिरत आहे, पण तुम्ही अजूनही याबाबत अनभिज्ञ आहात. आपल्या दैनंदिन जीवनात व्यस्त राहिल्यामुळे आपण या संकेतांकडे दुर्लक्ष करत आहात. पण आता ही संधी गमावू नका, कारण असे चमत्कार पुन्हा पुन्हा होत नाहीत. सिंह राशीच्या लोकांनो, ज्यांना या दिव्य शक्तीचा लाभ घ्यायचा आहे त्यांनी योग्य विधीने त्यांचे स्वागत करणे आवश्यक आहे.
भगवंताच्या आशीर्वादाने तुमच्या अडचणी दूर होतील आणि तुमचे सर्व अपूर्ण कामे पूर्ण होतील. तुम्ही अनेक अडचणींमधून गेलात, पण आता तुमच्या आयुष्यातील काळोख संपुष्टात येणार आहे. परमेश्वर आपल्या भक्तांना कधीही एकटे सोडत नाहीत आणि जेव्हा ते देतात तेव्हा भरभरून देतात. तुम्हाला आता धन, संपत्ती आणि समाधान यांचा लाभ होणार आहे. तुमच्या जीवनातील समस्या संपुष्टात आणण्यासाठी काही विशिष्ट उपाय आहेत, जे तुम्ही योग्य प्रकारे केलेत तर देव तुमच्या मनोकामना पूर्ण करतील. काही विशिष्ट वस्तू आपल्या उशाखाली ठेवल्यास आणि योग्य वेळी पूजा केल्यास तुमच्या जीवनात सकारात्मक बदल घडतील. तुमच्या कुळदेवीला प्रसन्न करण्यासाठी काही महत्त्वाचे विधी सांगण्यात आले आहेत, जे तुम्हाला समृद्धीकडे नेतील. सिंह राशीच्या लोकांनो, तुमच्या आयुष्यातील शत्रू आता पराभूत होणार आहे. त्यांच्या चुकीच्या कृत्यांचा परिणाम त्यांच्यावरच होणार आहे. दैवी कृपेने तुम्हाला अचानक धनलाभ होईल, व्यापारात प्रगती होईल आणि नोकरीतील स्थिती सुधारेल. माता लक्ष्मीचा आशीर्वाद मिळाल्याने आर्थिक परिस्थितीत मोठा बदल होईल. शनिदेव आणि मंगळ यांच्या प्रभावामुळे काही बदल होणार आहेत. जर योग्य काळजी घेतली नाहीत तर काही अडचणी उद्भवू शकतात. म्हणूनच पुढील 72 तास अत्यंत महत्त्वाचे आहेत. योग्य मार्गाने ईश्वराची पूजा केली तर देवांचे आशीर्वाद तुमच्या जीवनात सुखसमृद्धी आणतील. सिंह राशीच्या लोकांनो, आता वेळ आली आहे की तुम्ही तुमच्या कुळदेवीच्या कृपेसाठी योग्य विधी आचरणात आणा. विशेष पूजन आणि उपाय केल्यास लवकरच तुमच्या जीवनात सकारात्मक बदल दिसून येतील. ही माहिती लाखो लोकांसाठी लाभदायक ठरली आहे आणि अनेकांचे जीवन बदलले आहे. म्हणूनच हे ज्ञान गांभीर्याने घ्या आणि योग्य पद्धतीने आचरणात आणा. तुमच्या आयुष्यात जे काही नवीन घडणार आहे ते आश्चर्यचकित करणारे असेल. हे संकेत दुर्लक्ष करू नका आणि भविष्यातील यशाचे दार उघडण्यासाठी योग्य विधी करा. धन, व्यापार, नोकरी, प्रेम आणि सुख यामध्ये भरभराट होईल. परमेश्वर तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतील आणि तुमच्या जीवनात आनंदी आनंद रसेल. भगवंताच्या आशीर्वादाने तुमच्या अडचणी दूर होतील आणि तुमचे सर्व अपूर्ण कामे पूर्ण होतील. तुम्ही अनेक अडचणींमधून गेलात, पण आता तुमच्या आयुष्यातील काळोख संपुष्टात येणार आहे. परमेश्वर आपल्या भक्तांना कधीही एकटे सोडत नाहीत आणि जेव्हा ते देतात तेव्हा भरभरून देतात. तुम्हाला आता धन, संपत्ती आणि समाधान यांचा लाभ होणार आहे. तुमच्या जीवनातील समस्या संपुष्टात आणण्यासाठी काही विशिष्ट उपाय आहेत, जे तुम्ही योग्य प्रकारे केलेत तर देव तुमच्या मनोकामना पूर्ण करतील. काही विशिष्ट वस्तू आपल्या उशाखाली ठेवल्यास आणि योग्य वेळी पूजा केल्यास तुमच्या जीवनात सकारात्मक बदल घडतील. तुमच्या कुळदेवीला प्रसन्न करण्यासाठी काही महत्त्वाचे विधी सांगण्यात आले आहेत, जे तुम्हाला समृद्धीकडे नेतील. सिंह राशीच्या लोकांनो, तुमच्या आयुष्यातील शत्रू आता पराभूत होणार आहेत. त्यांच्या चुकीच्या कृत्यांचा परिणाम त्यांच्यावरच होणार आहे. दैवी कृपेने तुम्हाला अचानक धनलाभ होईल, व्यापारात प्रगती होईल आणि नोकरीतील स्थिती सुधारेल. माता लक्ष्मीचा आशीर्वाद मिळाल्याने आर्थिक परिस्थितीत मोठा बदल होईल. शनिदेव आणि मंगळ यांच्या प्रभावामुळे काही बदल होणार आहेत. जर योग्य काळजी घेतली नाहीत तर काही अडचणी उद्भवू शकतात. म्हणूनच पुढील 72 तास अत्यंत महत्त्वाचे आहेत. योग्य मार्गाने ईश्वराची पूजा केली तर देवांचे आशीर्वाद तुमच्या जीवनात सुखसमृद्धी आणतील. सिंह राशीच्या लोकांनो, आता वेळ आली आहे की तुम्ही तुमच्या कुळदेवीच्या कृपेसाठी योग्य विधी आचरणात आणा. विशेष पूजन आणि उपाय केल्यास लवकरच तुमच्या जीवनात सकारात्मक बदल दिसून येतील. ही माहिती लाखो लोकांसाठी लाभदायक ठरली आहे आणि अनेकांचे जीवन बदलले आहे. म्हणूनच हे ज्ञान गांभीर्याने घ्या आणि योग्य पद्धतीने आचरणात आणा. तुमच्या आयुष्यात जे काही नवीन घडणार आहे ते आश्चर्यचकित करणारे असेल. हे संकेत दुर्लक्ष करू नका आणि भविष्यातील यशाचे दार उघडण्यासाठी योग्य विधी करा. धन, व्यापार, नोकरी, प्रेम आणि सुख यामध्ये भरभराट होईल. परमेश्वर तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतील आणि तुमच्या जीवनात आनंदी आनंद रसेल. सिंह राशीच्या लोकांनो, शनी महाराजांचे आशीर्वाद तुम्हाला पुढे घेऊन जाणार आहेत. पण ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला भविष्यातही गुरुजींचे आशीर्वाद मिळत राहतील. धन्यवाद.